काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशात हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. केंद्र सरकारनं देशातील सर्व पाकिस्तानी नागरिकांना शोधून त्यांच्या घरी पाठवण्याचा आदेश जारी केला आहे. याच पार्श्वभूमीवर गोवा पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन सुरू केले. वाळपई पोलिसांनी पंचवीस एप्रिलच्या रात्रीपासून कडक भाडेकरू पडताळणी मोहीम सुरू केली आहे. वाळपई हॉस्पिटल परिसर, सय्यदनगर आणि नागवे भागात मोठ्या प्रमाणात परप्रांतीय राहत आहेत. त्यांची ओळखपत्र, भाडेकरू नोंदणी कार्ड तसंच इतर वैध कागदपत्रांची चौकशी करण्यात येत आहे. ही मोहीम पुढील काही दिवस सुरूच राहणार असून नागरिकांनी कोणीही संशयास्पद व्यक्ती आढळल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. दरम्यान जुने गोवे पोलिसांनी चिंबल, मेरशी आणि सांताक्रूज परिसरात व्यापक कॉम्बिंग ऑपरेशन राबवले. या कारवाईत दोनशे बावन्न जणांना ताब्यात घेण्यात आलं असून यापैकी एकवीस जणांना प्रतिबंधात्मक अटकेत ठेवण्यात आले. बारा जणांवर अन्य प्रकारे कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. याचप्रमाणे पर्वरी police स्थानकाच्या हद्दीतील मॉल दी goa इथं रात्री police निरीक्षकांनी मॉलच्या सुरक्षा रक्षकांना सुरक्षाविषयक सर्व बाबींवर सविस्तर सूचना दिल्या आहेत. याशिवाय ठिकठिकाणी भरणाऱ्या आठवडा बाजारात माल घेऊन येणाऱ्या विक्रेत्यांची देखील यापुढे तपासणी केली जाणार आहे. त्यांनी ओळखपत्र स्वतःजवळ ठेवणं आवश्यक आहे असं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.